तुम्हाला आक्षेपाचे मुद्दे होते, तेच मुद्दे आजही कायम आहेत. मागच्या वेळेचे जो काही कारभार झाला तो चुकीचा होता, आम्ही कारभार चांगला करतोय असं म्हणायचं आपल्याला.
शंभर टक्के. यावेळेला तुम्ही जर बघितलं, दोन रुपये वाढ आम्ही देतो म्हणतो लिटरला, म्हैशीला बारा रुपये आणि सहा रुपये आपण गाईला दरवाढ दिली. सगळ्यात विक्रमी नफा यावेळेला झाला, त्यामुळे आपण दुधाचे दर वाढवले. शेवटी नफा वाढला म्हणजे काय, दर त्या रूपात शेतकऱ्याला जास्त पैसे मिळवून देणं याला नफा म्हणतात. त्यानंतर आपण निव्वळ नफा जास्त दाखवला. त्यानंतर आपण जागा मुंबईमध्ये नवीन घेतली, नंतर दुधाचा विजेचा प्रकल्प तयार केला. आणि ठीक आहे, काही प्रमाणात लोकांच्या तक्रारी आहेत. मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के हे दुरुस्त झालं, म्हणजे माझं मत आहे नव्वद टक्के तर नक्की दुरुस्त झालेलं आहे.
लेखापरीक्षणाच्या लेखापरीक्षण ज्यावेळी झालं त्यामध्ये अनेक त्रुटी ज्या आहेत त्या आढळून आल्या आणि त्याबाबतची कारवाई अद्याप झाली नाही. सर्किट बेंच देखील यामध्ये याचिका दाखल केली आणि सर्किट बेंचनं अधिक संचालक मंडळावर कारवाई का झाली नाही याचं उत्तर आता गोकुळच्या
अधिकाऱ्यांना नोटीस पाठवल्या.
नाही, ते ते चुकीचं आहे, तसं नाही झालेलं.
प्रशासनाकडे मागितलेलं आहे.
मध्ये ज्यावेळेस सत्ता एक वर्ष नव्हती, म्हणजे आम्ही युतीच्या सत्तेच्या बाहेर होतो. एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, विखे पाटील साहेब दुग्ध विकास मंत्री होते, त्यावेळेला ही टेस्ट ऑडिट करण्याची ऑर्डर झाली होती. ती चॅलेंज करण्याचा प्रयत्न दूध संघाने केला. हायकोर्टाने सांगितलं तसं करता येणार नाही, ती चौकशी होऊ द्या. ती चौकशी झाली, टेस्ट ऑडिटचा रिपोर्ट आला आणि त्यामध्ये टेस्ट ऑडिटच्या रिपोर्टमध्ये काही निष्पन्न झालं नाही. आता जे बेंच सर्किट बेंच पुढे गेलेले आहेत त्यांना याची कल्पना नसावी. आता ज्यावेळेला ही नोटीस मिळेल त्यावेळेस संघ त्याचं निश्चितपणानं तिथं निराकरण करण्याचा प्रयत्न करेल.
नाही, पण सर, नेते म्हणून तुम्ही चांगला कारभार केल्याचा दावा करताय, मात्र गेल्या काही दिवसामध्ये जाजम खरेदी असेल, घड्याळाची खरेदी असेल, यावरून आरोप होत आहेत. गोवा सहलीची देखील जोरदार चर्चा.
नाही, गोवा सहलीमध्ये स्वतःच्या पैशाने त्यांनी गेलेले आहेत. आता एखाद्या संचालक मंडळाने स्वतःच्या, आता आम्ही कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक जाणार आहोत, आम्ही स्वतःच्या पैशाने जाणार आहोत, त्याबद्दल कुणी तपासणी करावी, जिल्हा मध्यवर्ती बँकेची करावी, गोकुळची करावी. आता जो जाजम आणि घड्याळाचा जो विषय आहे त्याच्याबद्दल संघानं सांगितलं की बाबा आम्ही योग्य योग्य पद्धतीने खरेदी केलेली आहे. आता अनेक खरेदी होत असतात, काही पद्धतीने खरेदी झाली असते त्याची चौकशी होईल. तर माझं मत आहे की आपल्या या दूध संघामध्ये हा आपला दूध संघ एक कोल्हापूरचा वैभव आहे. मला वाटते हा राज्यातला एक ब्रँड होऊ पाहतो आहे, तर याला कुणी अपशकून करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे त्यांना.
तुम्ही महायुती म्हणून तुम्ही महायुती
तुम्ही आता सत्ताधारी आहात, तुम्ही नाही ते तुम्ही आता सत्ताधारी आहात, नेमके विरोधक कोण असणार आहेत तुमच्या समोरचे?
नाही, विरोधक आता कोण असणार आहेत ते तुम्हाला माहिती आहे. आज काय त्याची नावं घेण्यात काय अर्थ नाही. युती जर एका बाजूला आली की कोण विरोध राहणार हा तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला आम्ही युतीमध्ये आहोत, आता युतीमध्ये असल्यामुळे युतीचा धर्म निभावणं हे आमचं काम आहे आणि त्यामुळं आपल्याला जे येतील त्यांना घेऊन जायला पाहिजे, जे येणार नाहीत.
महाडिक महाडिक मागच्या वेळेला विरोधात होते, यावेळेला.
ते परत युतीसोबत तुमच्यासोबत आहेत का?
अजून काही माझी त्यांच्या चर्चा झालेली नाही, परंतु धनंजय महाडिकांची माझी चर्चा झालेली आहे.
नाही, पण एका बाजूला तुम्ही युती महायुतीमधूनच ही गोकुळची निवडणूक लढवण्याबाबतचे संकेत देताय किंवा तसे प्रयत्न करताय, मात्र महाडिक कुटुंबातील धनंजय महाडिक असतील, शौमिका महाडिक असतील, या अजूनही गोकुळच्या कारभारावर नाराजी व्यक्त करतायत. विशेषतः तुमच्यावर देखील कुठेतरी नाराजी किंवा शाब्दिक टोलेबाजी तुमच्यावर वैयक्तिक होताना दिसते.
मी आता सांगितलं याच्याबद्दल एक लक्ष्मण रेखा आखली पाहिजे, नाहीतर युतीत विनाकारण थोडंसं मिठाचा खडा टाकल्यासारखं होईल. संयमाने घेतण्याची आवश्यकता आहे.
महाडिक कुटुंबीय सोडलं तर बाकीचे सर्वजण आपल्या विचाराचे आहेत. सगळी चर्चा सकारात्मक पातळीवर जाते.
नाही नाही असं म महाडिक कुटुंबीय आपल्या उलटं कुठं आहेत असं नाही म्हटलं. मी म्हणतो की एक युती म्हटल्यानंतर एक लक्ष्मण रेखा आपण आखली पाहिजे.
सर, दुसरा एक प्रश्न म्हणजे सी पी आरच्या औषध घोटाळ्यात.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.